इचलकरंजीमध्ये महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन विविध उपक्रमांनी साजरा झाला. इचलकरंजीमध्ये प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांच्या हस्ते प्रांत कार्यालयात तर महापालिकेत आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. विविध शासकीय कार्यालयं आणि कामगार संघटनांच्या वतीनंही विविध उपक्रम पार पडले. इचलकरंजीत महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन उत्साहात साजरा झाला. इचलकरंजी हे महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील मोठं औद्योगिक शहर असल्यानं इथं कामगारांची संख्या मोठी आहे. त्यामुळं महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे एक मे रोजी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहणासह विविध उपक्रम राबवले जातात. प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांच्या हस्ते प्रांत कार्यालयासमोर ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शिवाजीनगर पोलिसांनी मानवंदना दिली. महाराष्ट्र गीताचं सामुदायिक सादरीकरण करण्यात आलं. कार्यक्रमाला शिरस्तेदार संजय काटकर यांच्यासह महसूल विभाग आणि महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महापालिकेत आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी उपायुक्त प्रसाद काटकर, स्मृती पाटील, सोमनाथ आढाव, मुख्य लेखा परीक्षक आरती खोत, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, सौरभ साळुंखे, मुख्याध्यापक शंकर पोवार यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. याचप्रमाणे विविध शासकीय कार्यालयं आणि कामगार संघटनांच्या वतीनंही ध्वजारोहण आणि विविध उपक्रम उत्साहात साजरे झाले.